नंदुरबार शहरात महाशिवरात्रीनिमित्त विविध मंदिरात भक्तिमय वातावरण बघावयास मिळालं. नंदुरबार शहरातील श्री उघडेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. त्याच महादेवाची भस्मारतीसह महादेवाचं भजन आयोजन करण्यात आलं होतं आणि मंदिर परिसरात एकच भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. महिला, पुरुष, अबालवृद्ध बालकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. तदनंतर शनिवार रोजी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. आयोजक उघडेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट अध्यक्ष नितीन कुंकारी, उपाध्यक्ष देवा सोनार, उपाध्यक्ष मुकेश भावसार, सचिन पंकज जोशी, विश्वस्त ईश्वरलाल भावसार, विश्वस्त नरेंद्र चौधरी, विश्वस्त प्रशांत जेठे, विश्वस्त आनंदा चौधरी, विश्वस्त संजय चौधरी, विश्वस्त राकेश भावसार यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. M D T V news bureau report, Nandurbar.
ज्यादा अभिषेक करना बोलना.
हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.